नमस्कार, मी सुषमा जयवंत, म्हणजे झी मराठीवरील कमळी सिरियलची रागिणी, म्हणजे अनिकाची आई. आणि आज मी आहे इट्स मज्जा मराठीच्या फर्स्ट सेगमेंटसाठी रेडी. कार. पहिलं ऑडिशन मी जागो ग्राहक जागोची ॲड केली होती, तेव्हा मी ऑडिशन दिलं होतं दोन हजार अकरा. कोल्हापूर. <laughs> अजिबात नाही. माझा सिरियलचा म्हणजे मी ये है मोहब्बतें करत होती, मराठी हिंदी सिरियल, आणि तेव्हा खूप छान अनुभव आले होते. टीम आणि बालाजी टेलिफिल्मचा पहिला अनुभव खूप कमाल होता. नाईट आउट, मैत्रिणीबरोबर अक्कलकोटला गेलेली, तोच माझा काही नाईट आउट होता तो बस. तिळाचे लाडू. <laughs> ओके शिट, आमचे प्रोफेसर रेगे सर. बी के सोमानीला जेव्हा मी होती तेव्हा मी एक डान्स परफॉर्मन्स केला होता. छोले की खिचडी म्हणून आम्ही एक ड्रामा केला होता, त्याच्यामध्ये माझा परफॉर्मन्स होता, तो माझा फर्स्ट एक्सपिरियन्स होता. फर्स्ट अवॉर्ड मला मिळालेला बेस्ट ॲक्ट्रेस म्हणून नाटकासाठी मिळाला होता दोन हजार बारामध्ये. खूप आहेत, खूप आहेत. एस एल वर्ल्डला गेली होती घरी सांगून की मी मैत्रिणीकडे चालली अभ्यासाला. मला असं वाटतं मी लहानपणापासून खातच आली आहे. हो, लहानपणी खाल्ला होता जेव्हा मला गणितात खूप कमी मार्क पडले होते, पप्पांनी धू धू धुतलं होतं मला. पहिला फोन मी घेतला होता दोन हजार अकरामध्ये, सॅमसंग नोट. ॲक्च्युली मला फॅन मुमेंट हवी होती लक्ष्मीकांत बेर्डेंसोबत, जी मला कधीच मिळाली नाही. पण प्रदीप वेलणकर सर यांच्याबरोबर मी जेव्हा बायको अशी हवी ही सिरियल करत होती तेव्हा मी त्यांना पाहिलं, तेव्हा मला सिंगमचा चित्रपट आठवला होता आणि मी खूप खुश झाले होते की मी यांच्यासोबत काम करणार आहे. फर्स्ट जॉब माझा होता, फर्स्ट जॉब मी केलेला Tata A I G. First salary पंधरा हजार. जॉबमध्ये मिळालेत, असे नाही मिळालेत रिजेक्शन्स, कारण मी विचारलंच नाही कधी कोणाला. मी शाळेत होती आणि मी वेशभूषा केली होती आणि माझे पप्पा ना माझ्यावर चिडले होते काही कारणास्तव, तेव्हा चार पाच दिवस बोलत नव्हते आणि त्या वेशभूषेत मी वेडीची भूमिका केली होती आणि मला अवॉर्ड मिळाला होता. तेव्हा पप्पा खूप खुश झालेले आणि ते इतके खुश बघून मी खूप खुश झालेले होते.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.